नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण जागतिक जल दिनानिमित्त मराठी निबंध लिहिणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पाणी हे सर्वांसाठी अत्यंत गरजेचे आहे. त्याच्याशिवाय सजीव प्राणी, झाडे यांचा विनाश होईल. त्यामुळे जल हे तो जीवन हे असे मानले जाते. आपल्या जीवनात म्हणूनच पाण्याचे महत्त्व मोठे आहे. वाढत्या औद्योगिकरणामुळे, सर्व नैसर्गिक स्रोतांचा अतिवापर आणि शोषणामुळे मानवाला पाण्याची तीव्र टंचाईला तोंड द्यावे लागत आहे. पाणी हा सर्व सजीवांच्या अस्तित्वाचा एक महत्त्वाचा घटक असल्याने पाण्याचे महत्त्व आणि त्यानुसार त्याची उपयुक्तता याविषयी जागरूक करण्यासाठी जगभरात दरवर्षी बावीस मार्च हा जागतिक जल दिन म्हणून साजरा केला जातो. जगाला पाण्याच्या गरजेविषयी जागरूक करण्याच्या उद्देशाने संयुक्त राष्ट्रसंघाने जागतिक जल दिन साजरा करण्यास सुरुवात केली. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये ब्राझीलच्या रिओ दी जानेरो येथे आयोजित केलेल्या संयुक्त राष्ट्राच्या पर्यावरण आणि विकास परिषदेत जागतिक जल दिन साजरा करण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला. त्यानंतर एकोणीसशे त्र्याण्णवपासून पाण्याच्या संरक्षणाचे महत्त्व समजावून घेण्यासाठी, सामुदायिक जागरूकता वाढविण्यासाठी हा दिवस दरवर्षी साजरा केला जाऊ लागला. पहिल्या जागतिक जल दिवसाचे आयोजन बावीस मार्च एकोणीसशे त्र्याण्णव साली करण्यात आले होते. पाणी हे आपल्या सर्वांचे जीवन आहे. ते आपले मूळ स्रोत आहे. पाण्याच्या अभावामुळे अनेक समस्या येऊ शकतात. पाण्याशिवाय लोकांचे अस्तित्व धोक्यात येऊ शकते. त्यामुळे याबद्दल जागरूकता निर्माण करणे आणि लोकांना याचे महत्त्व पटवून देणे गरजेचे आहे. यावर्षी जागतिक जल दिन हिमनदी संवर्धन या थीमवर लक्ष केंद्रित करत आहेत, ज्यामध्ये हवामान प्रणाली आणि जलचक्रात बर्फ, बर्फ आणि हिमनद्यांचे महत्त्व आणि पृथ्वीच्या क्रायोस्फिअरमधील या बदलांचे सामाजिक, आर्थिक आणि पर्यावरणिक परिणाम यावर भर दिला जात आहे. दोन हजार बावीसमध्ये संयुक्त राष्ट्राच्या सभेने ठरावाद्वारे घोषित केले की दोन हजार पंचवीस हे हिमनदी संवर्धनाचे आंतरराष्ट्रीय वर्ष असेल, जेणेकरून हिमनदी वितळण्याच्या वेगाने होणाऱ्या परिणामावर प्रकाश टाकता येईल आणि या समस्येचे निराकरण करण्यासाठी सर्वोत्तम पद्धती सामायिक केल्या जातील. पिण्याचे पाणी, स्वच्छता व्यवस्था, शेती आणि उद्योग तसेच स्वच्छ ऊर्जा निर्मितीसाठी हे एक महत्त्वाचे घटक आहेत. आज उष्णतेच्या लाटा आणि जास्त तापमानामुळे, उन्हाळा जास्त आणि हिवाळा कमी अशा विविध कारणामुळे हिमनद्या पूर्वीपेक्षा जास्त वेगाने वितळत आहेत. यामुळे परिसंस्थांवर विनाशकारी परिणाम होऊ शकतात आणि प्रादेशिक पाण्याची उपलब्धता देखील बदलू शकते. म्हणूनच या वाढत्या समस्येवर उपाय शोधण्यासाठी हा जागतिक जल दिन समर्पित करणे महत्त्वाचे आहे. आज आपण मराठी निबंध जागतिक जल दिनानिमित्त छोटासा मराठी निबंध लिहिलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.